नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर या सर्व गोष्टी, शिक्षणाचाही विषय आहे. महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्यांच्या जिल्हा परिषद किंवा महापालिकेच्या शाळांची गुणवत्ता सुधारणं हाही एक फार मोठा एक विषय आहे.
सर नमस्कार, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
नमस्कार.
सर, ज्येष्ठ पत्रकार, त्यासोबतच अ, नांदेडच्या एकंदरीत विकासाच्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या क्षेत्रावरती काम करत आहात. नांदेड शहराबद्दल आपण काय सांगाल?
नाही, नांदेड शहर हे तसं वर्धिष्णू शहर आहे. लोकसंख्या गेल्या काही वर्षात झपाट्याने वाढली आहे. शहराचा विकासही चौफेर होत आहे. परंतु नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपल्याला बोलायचं असेल तर या शहराच्या विविध समस्या आहेत, त्याचा या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या समस्यांची चर्चा होणं अतिशय आवश्यक आहे असं मला वाटतं.
सर, नांदेड शहराच्या अनुषंगानं काल आणि आज अ, एकंदरीत या भागाकडे कसं आपण पाहता? एक
बघा, गेल्या साधारणतः वीस वर्षात नांदेड शहराची लोकसंख्या आणि नागरी वस्ती या दोन्हीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. परंतु त्या प्रमाणात मूलभूत सोयीसुविधा वाढल्यात का, हा खरा प्रश्न आहे. आणि मला जर असं वाटतं की नांदेड शहराच्या एकंदर याच्या याच्या विकासाकडे बघता की नांदेड शहराचा भौतिक विकास खूप मोठ्या प्रमाणात झाला असला तरी नागरिकांच्या काही मूलभूत समस्या आजही कायम आहेत. आज नांदेड शहराकडच्या समस्यांबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर सर्वात मोठी आजची समस्या आहे की वाहतुकीची समस्या. नांदेड शहरामध्ये या भागातून त्या भागात जर जायचं असेल तर मला वाटतं की वाहनधारकांना फार मोठी कसरत करावी लागेल. याशिवाय काही समस्या आहेत, जसं पाणी पुरवठ्याचं असेल, ड्रेनेज असतील, नदीपात्राचा, नदी प्रदूषणाचा विषय असेल किंवा काही इतर नागरिकांचे जे प्रश्न आहेत त्याकडे गेल्या काही वर्षात अतिशय दुर्लक्ष झालं आहे असं मला वाटतं.
विकासात्मक दृष्टिकोनानं कुठ कुठल्याही शहराकडे शहराचा विकास असेल, तिथलं औद्योगिकरण, तिथं रोजगार या गोष्टी महत्त्वाच्या तर आहेतच, परंतु येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं नांदेड वाघाळा शहर महापालिका प्रशासनाच्या वतीनं विकासात्मक कुठल्या अपेक्षा आपण एक पत्रकार म्हणून कसं बघाल आणि काय अपेक्षा आहेत?
नाही, सर्वात मोठा एक जर गोष्ट आहे की साधारणतः आपण पूर्ण एकत्रित विकास आराखड्याचा जर विचार केला, कुठलं एखादं जे वाढणारं शहर असतं त्याची लोकसंख्येची वाढती गरज लक्षात घेऊन त्या पद्धतीने नियोजन करणं सगळ्यात पहिली गरज आहे. त्या पद्धतीने नांदेड शहराचं नियोजन झालेलं आहे असं वाटत नाही. दोन हजार आठमध्ये गुरुतागद्दी सोहळा इथे झाला, त्यानिमित्ताने दोन हजार कोटीच्यापेक्षा जास्त निधीचा इथे खर्च झाला, त्यातून काही कामे झाली, परंतु या कामातून काही मूलभूत समस्या प्रश्न सुटलेत असं चित्र मात्र दुर्दैवाने आपल्याला दिसत नाही. मला वाटतं की नांदेड, मी ज्याचा ज्या प्रश्नाचा आधी उल्लेख केला, वाहतुकीची समस्या असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा एक दुसरा प्रश्न नांदेड शहराच्यासाठी आहे. याचं कारण असं आहे की साधारणतः एक पंचेचाळीस वर्षापूर्वी विष्णुपुरीचं धरण त्यावेळेस डॉक्टर शंकररावजी चव्हाण इथे नांदेडमध्ये त्यांनी हे बांधलं. ते त्या धरणाचा मूळ उद्देश जो होता तो सिंचनासाठी होता. परंतु कालांतराने शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी कुठलीही मोठी योजनी पर्यायी योजना तयार न झाल्यामुळे आज शहराच्या पाणीपुरवठ्याची संपूर्णतः जबाबदारी ही विष्णुपुरी आपले डॉक्टर शंकरराव चव्हाण विष्णुपुरी धरणावर येऊन पडलेली आहे. याचा परिणाम असा झाला की आज शेतीला लागणारं जे पाणी आहे त्याच्यात कपात करून आपल्याला शहराच्या पिण्याच्या पाण्याची गरज भागावी लागत आहे. म्हणजे या सर्वाच्या ह्याच्यात शेती दुर्लक्षित घटक झालेला आहे. शहराचाही पाणी पुरवठा पूर्णतः समाधानकारक आहे असंही म्हणता येणार नाही, त्यातही काही मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्याची गरज आहे. आणि मला वाटतं की आता एक पर्यायी पाणी पुरवठा योजना नांदेड शहरासाठी करणं अतिशय आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची बाब असते, कुठलंही शहर असलं तर तिथे नागरी जीवन अतिशय चांगलं असलं पाहिजे. यासाठी खेळाची मैदाने, बगीचा, स्मशानभूमी या सर्व मूलभूत सोयीसुविधा असणं आवश्यक आहे. नांदेडमध्ये एक आपलं माता गुजरीजी विसावा उद्यान सोडलं तर त्याच्यानंतर एक सिडकोला एक छोटं एक उद्यान आहे. परंतु वाढलेलं जे शहर आहे, तरोडा भाग असेल किंवा इतर नवीन ज्या वस्त्या तयार झाल्यात त्या ठिकाणी कुठलंही एखादं मोठं एक आपण ज्याला गार्डन म्हणतो असं एखादं गार्डन किंवा खेळाचं मैदान दुर्दैवाने झालेलं नाही. त्यामुळे फक्त नागरिक सोयीसुविधा म्हणजे सिमेंटचे रस्ते बनवणं एवढ्यापुरतं असू शकत नाही. सम नागरिकांचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर या सर्व गोष्टी, शिक्षणाचाही विषय आहे. महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्यांच्या जिल्हा परिषद किंवा महापालिकेच्या शाळांची गुणवत्ता सुधारणं हाही एक फार मोठा एक विषय आहे. ज्या ज्याकडे महापालिकेच्या निवडणुकीत हाही मुद्दा खरं तर असायला पाहिजे की महापालिकेच्या गुणवत्ता वाढीस निवडून येणारे लोकप्रतिनिधी करणार आहेत. याबाबत.
चांगलं असतं, परंतु नकारात्मक हस्तक्षेप असेल तर त्याचा शहराच्या विकासावर वाईट परिणाम होत असतो.
धन्यवाद सर.